विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांनी आज नागपूर येथे पत्रकार परिषद घेऊन राज्यांमध्ये महत्त्वाचा विषय असलेला महिला सुरक्षेवर सरकारचा खरपूस समाचार घेतला. ते काय म्हणाले पाहूया.
राज्यामध्ये अलीकडे ज्या महिलावरील अत्याचारांच्या घटनामध्ये वाढ जात आहे, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ही आता शिल्लकच राहिली नाही. सत्ताधारी सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्तेचा मलिदा चाकण्यासाठी एकमेव धंदा त्यांचा सुरू आहे, त्यामध्ये ते व्यस्त आहे. आणि छोट्या बालिकेवर रोजचे अत्याचार हे आता महाराष्ट्राची दररोज मान शर्मेनं खाली जावी अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडत आहे. आणि अशा स्थितीमध्ये जनतेच्या भावनांचा विचार करून, लोकांच्या उद्रेकाचा विचार करून आम्ही निषेध म्हणून सरकारच्या या कृतीकडे लक्ष वेधण्यासाठी बंद पुकारला होता, आवाहन केलं होतं. परंतु कोर्टाने, हा माननीय उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिला, बंदला बेकायदेशीर ठरवणं, खरं म्हणजे हा एक घटनात्मक किंवा घटनेच्या माध्यमातून आंदोलनाचा, बंदचा अधिकार महात्मा गांधींच्या काळापासून आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता आली असती, पण वेळ नव्हता. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाचं आम्ही पालन करायचं ठरवलं आणि बंद मागे घेतला. परंतु जनता जर उत्स्फूर्तपणे बंद करत असेल तर त्याला आमचा कुठलाही विरोध नाही. जनता, आम्ही मात्र रस्त्यावर आमचा पक्ष म्हणून आम्ही कुठेही तशी कामगिरी करणार नाही.